कधी तुम्हाला असं वाटतं का की आयुष्य खूपच गोंधळलेलं आहे? बऱ्याचदा आपण वेगवेगळ्या समस्यामध्ये अडकतो, दुसऱ्यांच्या अपेक्षामध्ये हरवतो आणि आपलं खरं सुख कुठे आहे हेच विसरून जातो. पण मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्ही समजली तर तुमचं आयुष्य नक्कीच बदलेल. ती गोष्ट आहे स्वतःला समजून घेणं. होय, आपल्याला वाटतं की आपण स्वतःला ओळखतो, पण खरं तर आपण दुसऱ्यांच्या सांगण्यावरूनच आपल्या क्षमतेचा अंदाज घेतो. समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील याच्या दडपणाखाली आपण स्वतःचे निर्णय घेतो. पण स्वतःला समजून घेतल्याशिवाय आयुष्य सुखाचं कसं होईल? स्वतःला समजून घेण्यासाठी तीन साध्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, तुमची ताकद ओळखा. तुम्ही कोणत्या गोष्टीत चांगले आहात? फक्त दुसऱ्यांच्या तुलनेत नाही, तर स्वतःच्या आयुष्यात तुमच्या प्रगतीकडे बघा. दोन, दुसऱ्यांचं मत घेताना स्वतःचा आवाज विसरू नका. दुसरे लोक तुम्हाला सल्ला देतील, पण शेवटी निर्णय तुमचा असतो. स्वतःवर विश्वास ठेवा. गेलं ते सोडा, पुढे बघा. भूतकाळात अडकून राहणं म्हणजे एका जागी गाडलेलं झाड होणं. पण आयुष्य चालतं राहणं महत्वाचं आहे आणि ते चालतं फक्त जेव्हा तुम्ही वर्तमानात जगायला शिकता. ही गोष्ट समजून घ्या की तुम्ही स्वतःला समजून घेतलं तर आयुष्य तुमचं आहे, दुसऱ्यांचं नाही. मग आयुष्य सुखाचं नाही तर काय होईल?